राम राम मंडळी, राम ब्लॉगिंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या मित्राचं स्टेडियममध्ये गणपतीचं शॉप आहे. तर गणपती पाहायला व आपल्याला गणपती पण न्यायचा आहे फोटोशूटसाठी. तरी पण चला तर तुम्हाला मी गणपतीच्या व्हरायटी आणि गणपती दाखवतो. हा बघा, हा गणपती किती छान आहे. त्याच्याकडे गणपती एकदम भारी आहेत. पण काय तिथं गेलो होतो तर त्यांनी लावला आम्हाला कामाला लगेच. तेवढ्यात त्याची गणपतीची गाडी आली होती, तर ती खाली करून घ्यायची होती दोन शॉपमध्ये. तर त्याने काय लगेच आम्हाला कामाला लावलं. मग आम्ही त्याला मदत केली. मित्र आहे ना, काय बोलता येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला ही मदत करावी लागली. आणि आम्ही पटपट दोघांनी मिळून ते गणपतीची गाडी आम्ही पटकन खाली करून घेतली. आणि मोठा जो गणपती आहे तो दोघांनी खाली घेतला.
त्याच्याकडे सहा फुटापासून ते अर्ध्या फुटापर्यंत सर्व मूर्त्या अवेलेबल होत्या आणि एका चढ एक होत्या सगळ्या. कुठला रा लालबागचा राजा होता, परत अजून दगडूशेठचा गणपती होता, एका चढ एक आणि रोखीव कोरीव काम केलेलं होतं. एक नंबर असं कलरिंग वगैरे छान दिसत होते. एकापेक्षा एक मूर्ती भारी होत्या.
त्या मूर्त्या.
पाहून असं वाटायचं की हे ही छान आहे, ती ह्याच्यापेक्षा ही छान आहे, असं नावं ठेवण्यासारखी एकही मूर्ती नव्हती आणि खूप छान दिसत होतं की असं वाटत होतं इथून आपण जायलाच नाही पाहिजे. तर बघा, तुम्हाला मूर्ती दाखवत आहे मी. तरी मूर्त्या एक एकदम छान दिसत आहे. कोणी जर बीडवरून आपला व्हिडिओ पाहत असेल तर नक्की शॉपला व्हिजिट करा. शॉप आहे स्टेडियममध्ये, तरी शॉपला सर्वांनी भेट करा आणि मूर्त्या कशा वाटल्या, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.